नॅशनल हायस्कूल दापोलीमध्ये तंबाखूमुक्त पिढी निर्माण करण्याबाबतच्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उपक्रमाचे आयोजन करण्यामागचा उद्देश विद्यार्थ्यांना व्यसनाचे दुष्परिणाम समजावून सांगून त्यांना त्यापासून दूर ठेवणे असे होते. विद्यार्थ्यांना तंबाखूमुक्त पिढी निर्माण करण्याबाबतच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. प्रशालेचे शिक्षक श्री रियाज म्हैशाळे यांनी विद्यार्थ्यांना तंबाखूजन्य पदार्थांचे दुष्परिणाम समजावून सांगितले. तंबाखूमुक्त समाज निर्माण करणे, तंबाखूचे मानवी शरीरावर होणारे परिणाम, तंबाखूमुक्त समाज व माझे कर्तव्य याविषयी आपल्या भाषणातून मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. तसेच प्रशालेत चित्रकला व घोषणावाक्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी तंबामुक्त पिढी निर्माण होईल याची शपथ घेतली. प्रत्येक वर्गात टीव्हीच्या साहाय्याने व्यसनासंदर्भात जागृती करणारे व्हिडिओ दाखवण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या घरी अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्या व्यक्तींना यापासून रोखले पाहिजे, असे मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांनी विद्यार्थ्यांना सांगितले व त्यांनाही यापासून दूर राहण्याची शपथ आपण द्यावी असा सल्ला दिला. शिवाय याप्रसंगी विद्यार्थ्यांना तज्ज्ञ डॉक्टरांचे व्याख्यान देखील ऐकवण्यात आले. प्रशालेचे मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला, प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक रियाज अहमद म्हैशाले, ज्येष्ठ शिक्षिका फैरोजा सावंत यांनी या उपक्रमामध्ये सहभागी सर्व प्रशालेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. Kokan Samachar news channel, Jamaluddin Bandarkar.